चालू पाण्यामध्ये. हे बा ठीक आहे, कसल खेळलो आम्ही, ट्रॅक्टर गरम केलं आणि चाललो सध्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो आम्ही आलो होतो, आमचं जे पहिले जे ट्रॅक्टर आहे आपलं, म्हणजे आपलं पहिले जे ट्रॅक्टर आहे का ते लय म्हणजे सात आठ महिन्यापासून एका जागेवरतीच उभा आहे, त्याला सुरू करायचं आहे. तर पाहूया आपण, तुम्ही आपल्या ट्रॅक्टरवरचे तर बरेच सारे व्हिडिओ बघितले असतील ट्रॅक्टर चालवताना हे करताना. तर आपल्यासोबत जे आहे का ते सध्या आपला भाऊ राजेश येडे आणि दुसरा मिलिंद पाळीकराव. तर पाहूया आपण सध्या काय होते काय नाही, कारण खालती तर भरपूर पाणी भरपूर पाण्यामध्ये फसले. दुसरं ट्रॅक्टर बोलवलं आपण, दुसरं पण आपलंच आहे, येईल ते थोड्या वेळातच. पाहूया आता काय होते काय नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भाऊ राजेश आणि हा मिलिंद. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही ट्रॅक्टरचं पाणी इतक्या पाण्यामध्ये फसलेलं आहे ट्रॅक्टर. आम्ही आताच पाच लिटर डिझेल आणून टाकले तिच्यामध्ये, थोडंफार काय म्हणते त्याला सांडलं पण होतं. पा पाण्याचा कलर कच झाला आहे. हे पा इथून तिथून सगळं पाण्यामध्येच आहे, कारण की एक ट्रॅक्टर चालू होतं आणि एक ट्रॅक्टर बंदच होतं म्हणून उभा करण्यात आले ते. ट्रॅक्टरचं नाव अर्जुन पाचशे पंचावन्न आहे मित्रांनो. तर पाहूया काय होते काय नाही. तर हे पाहून घ्या मित्रांनो किती मोठं पाण्यामध्ये सध्या हे झालेला विषय. तर आपलं ट्रॅक्टर येईल दुसरं थोड्याच वेळात येणार आहे. व्हिडिओला आपण फ्यूज करून स्टार्ट करूया परतच. तर चला तर मित्रांनो पाहू शकतात आपलं दुसरं ट्रॅक्टर आलं, ते बी राडा करीत आले पाण्यामध्ये. हे पहा ठीक आहे, त्यांना पाठीमागून त्याच्या संग. आणि हे पहा आपल्या संग सोल. हे पहा आपलं दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो ते, आणि सोल घेऊन आता बांधायचं त्याला, तर बांधूया आपण पाहू. हे पहा मित्रांनो ते व्यवस्थित करायला लागला आपल्याला, कारण की समोरच्या ते याच्यामध्ये गुंतवायचे आणि याला त्याच्यामध्ये गुंतवायचे. पाहूया ही दोरी गुंतवायची त्याच्यामध्ये, पाहूया काय होते, चालू होते की नाही आपला लाल्या पाहू. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जोडूया आपण मित्रांनो. हे पहा आता आम्ही एकमेकाला जोडलेत ते, आता पाहूया काय होते काय नाही. हे पहा आपला ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर साहेब दिसू दे, ड्रायव्हर ब्रँड काय काय काय. तर मित्रांनो हे पहा आता जोडला, आता पाहूया आता आपलं ट्रॅक्टर चालू होते की नाही. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. आता ह्या ट्रॅक्टरवरती मी बसणार आहे, पाहू काय होते. तर याचा टाकला तिसरा गिअर.
ए, होय बाबा बाजूला तू. आणि ऐक ना, पाणी उडीशील तू अंगावर उगं बरं तिथे.
तर मित्रांनो, दमानी वाडा. मित्रांनो, वाडा लागलो आता आपण पाहूया. तर मित्रांनो, ट्रॅक्टर सुरू झालं आपलं. बघतो ना फोन.
हाण्या ऐ माय भी हाण्या ऐ.
आता आपलं ट्रॅक्टर सुरू झालंय आणि सध्या घेऊन चाललो आम्ही. आता पाहू शकता तुम्ही, एकदा एक टसल खेळलो आम्ही, ट्रॅक्टर गरम केलं आणि चाललो सध्या. पाहूया आता. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. वापिस येतो.